नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
दरबार घेण्यामागचं कारण असं होतं की अनेक लोकांचे प्रश्न काही प्रलंबित राहिले होते. म्हणजे कोरोनापासनं काही थोडासा विस्कळीतपणा सगळ्याच खात्यात आला होता. म्हणजे तो काही ठराविक एखाद्या कोणत्या खात्यात नाही. कामाची पद्धत थोडीशी डिस्टर्ब झाली होती, तर ती परत एकदा सुरळीत करण्यासाठी कधी नव्याने सुरुवात करायची असेल तर जुना बॅकलॉग काढणं खूप गरजेचं असतं. तर मग जे काही जुना बॅकलॉग काही कारणास्तव मागे पेंडिंग राहिला होता तो तो लवकरात लवकर क्लिअर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा आज जनता दरबार आयोजित केला होता. त्याला अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. अनेक लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. हे आमच्याकडे जवळजवळ 395 अर्ज आलेले आहेत. बरेचसे अर्ज त्यातले निकाली निघतील, काहींच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की परत परत आपल्याला जनता दरबार घेण्याचा गरज पडू नये अशा पद्धतीने जर तत्पर प्रत्येकाने काम केलं तर त्यांचाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल.
त्याच्यामध्ये काही जणांचं म्हणणं होतं जे
ते काय होतं, शेवटी आपण बघा, आम्ही कसलाही भेदभाव करत नाही. मग जर अशी सेपरेट व्यवस्था करायची म्हणलं तर प्रत्येकावरती भेदभाव केल्यासारखं होतं. त्यामुळे सगळ्यांना एक समान अशा हिशोबाने आम्ही केलं होतं. पण तशी काही जर व्यवस्थेची गरज वाटली तर भविष्यामध्ये तशी करूयात आपण.
प्रामुख्याने आपण पहिल्यांदाच जनता दरबार घेतला होता. कोणत्या विभागामार्फत किंवा विभागामध्ये जास्त अडचणीत असं वाटलं आपल्याला?
ते अडचणी नाही किंवा काय होतं, काही गोष्टी अशा असतात. आता थोडक्यात काय होतं, महसूलच्या काही ज्या सुनावण्या असतात त्या प्रलंबित असतात, त्याला थोडासा वेळ जातो, त्यामुळे तिथल्या काही होत्या, काही पंचायत समितीचे काही प्रश्न होते, काही विद्युत खात्याचे विषय होते. तेव्हा असं स्पेसिफिक असं कोणतं डिपार्टमेंट नव्हतं. म्हणजे प्रामुख्याने जवळजवळ हे जे इतके डिपार्टमेंट आपल्या मतदारसंघात आहेत त्यातल्या 8 ते 10 डिपार्टमेंटचे खूप प्रामुख्याने जास्त प्रश्न होते आणि ते प्रश्न बरेचशा डिपार्टमेंटनी निकाली काढलेले आहेत. आता मुळात काय होतं, महसूलमध्ये अनेक वेगवेगळे पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत. तुमच्या पंचायत समितीमध्ये पण अनेक पोर्ट डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळं त्याच व्यतिरिक्त आपलं आता नगरपालिकेचं जे नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळे ह्या 3 खात्याच्या प्रामुख्याने जास्त त्या ठिकाणी मागण्या होत्या, त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आले होते. त्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ते प्रश्न त्या त्या प्रमुख डिपार्टमेंटचे होते.
कशा पद्धतीने यांची सोडवणूक होईल आता, म्हणजे कसं नियोजन तुमच्या
नाही, आता मुळात आम्ही जे नियोजन केलं, एक तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस होते. म्हणजे जे सकाळी जे प्रथम आले त्यांना प्रथम दिलं होतं, कोणताही भेदभाव केला नव्हता. म्हणजे आमचा हाच होता की आमदार हा सर्वसामान्यांसाठी एक आहे, म्हणजे भले तो कोणत्या पक्षाचा कोणत्या गटाचा नाही. त्यामुळे आल्यानंतर पहिली त्या व्यक्तीची नोंद करणं, नोंदणीला आपण नंबर दिले होते, ज्याचं पहिली नोंद झाली त्याला प्रथम आत बोलवलं गेलं होतं. आणि अधिकारी मोठ्या संख्येने होते, त्यामुळं कामही पटापट मार्गी लागत होते. एक 5-10 मिनिटांमध्ये तो माणूस आतमध्ये आल्यानंतर मोकळा होत होता.
किती प्रकरणे म्हणजे निकाली निघलेली आहेत आज?
हे आता 395 पैकी अजून आम्ही आकडा काढला नाही, पण अनेक प्रकरणं ही निकाली काही निघाले तर काही निघतील. कारण कसं असतं, विषय छोटे असतात आणि त्यात अधिकाऱ्यांची चूक नाही आहे. काही प्रकरणं अशी प्रकर्षाने लक्षात आली की लोक फक्त दाखल करतात, परत येतच नाहीत.
म्हणजे तारखा पडल्यात आणि तारखा पाहिल्यानंतर कळतं की तिथं काय म्हणणार, ज्यांनी दावा दाखल केला तो आलाच नाहीये, प्रतिदावी जे असतात, प्रतिवादी आहेत, तेही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. तेव्हा अशीही अनेक प्रकरणं होते. आपल्याला जो पेंडन्सी दिसते त्याच्यामध्ये एकटे अधिकारी जबाबदार आहेत असं अजिबात नाही. त्याच्यामध्ये जो कोणी सहभागी असणारा व्यक्ती तोही तितका जबाबदार असतो, कारण शेवटी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये प्रेझेंट राहणंही गरजेचं आहे. लोक वेळेत दाव्याला उपस्थित राहत नाही आणि मग म्हणतात की 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले. त्यामुळं त्यांच्या ॲबसेंटीमुळे पण काही दावे प्रलंबित होते, असं काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत.
नाही, पण विषय असा असतो, ज्यांनी दावे दाखल केले, ज्यांनी दाखल केले ते कंटिन्यू हजर असतो, ज्यांच्या विरोधात दाखल केले ते येत नाही. पण हे कंटिन्यू तारखा देत एक एकाचं तीन तीन चार चार वर्ष झाले.
नाही, आता आम्ही ती पण चर्चा झाली. काय असतं की काही गोष्टीमध्ये दोन्ही बाजूंची म्हणजे आपला कायदा असा आहे की दोन्ही बाजू ऐकल्याशिवाय तुम्हाला निर्णय देता येत नाही. अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी काही बंधनं असतात आणि संख्या मोठी असल्यामुळे तारखा लांबच्या पडत होत्या. त्यामुळे अशा केसेसमध्ये जिथे प्रतिदावीवाले लोक मिसयूजपणा करतात अशा लोकांवरती ॲक्शन घेण्यासाठी अशा लोकांना आळा बसावं म्हणून तारखा जवळच्या कशा देतात किंवा लवकरात लवकर देतात येईल कायद्याच्या चौकटीत बसून, अशाही आपण संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.
Shrigonda तालुक्यात आता सगळ्यात जास्त अवैध धंदे वाढलेत, विशेषतः व्याशी व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. PI काही.